सांगलीच्या वारणा नदीमध्ये हजारो मासे मृत्युमुखी पडल्याची घटना पुन्हा घडली आहे. वाळवा तालुक्यातल्या चिकुर्डे येथे वारणा नदीमध्ये हा प्रकार घडला आहे. नदीकाठी हजारो मासे मृत्युमुखी पडल्याने मृत माशांचा खच पाहायला मिळत आहे. माशांच्या मृत्यूमुळे परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात दुर्गंधी देखील पसरलेली आहे. 2 महिन्यांपूर्वी वारणा नदीपात्रामध्ये दूषित पाण्यामुळे हजारो मासे आणि मगरीचा मृत्यू झाल्याची घटना घडली होती. यानंतर पुन्हा एकदा वारणा नदीपात्रामध्ये हजारो मासे मृत्युमुखी पडले आहेत. तर नदीपात्रामध्ये सोडण्यात येणाऱ्या रासायनयुक्त पाण्यामुळे हा प्रकार घडल्याचं बोललं जात आहे. या प्रकरणी प्रदूषण महामंडळाकडून संबंधित पाणी सोडणाऱ्या कारखान्यांवर कारवाई करावी अशी मागणी होत आहे.
नमस्कार, मी शहाजीराजे भोसले, मुक्काम चिकुर्डे. आज आम्ही आहे ते वारणा नदीच्या पुलावरती आणि आज 15 जानेवारी. गेले 2 ते 3 दिवस झालं कारखान्याच्या मळी मिश्रित पाण्यामुळं वारणा नदीचं पाणी हे प्रदूषणयुक्त, अत्यंत हिरवगार, प्रचंड दुर्गंधी असलेलं व या दुर्गंधीमुळं जनावरं किंवा साथीचे रोग या पाण्यामध्ये आमच्या शेजारच्या महिला भगिनी ही नदीकाठावरच्या धुणं धुवायसाठी येत असतात, तर या पाण्यामुळं प्रचंड दुर्गंधी पसरलेली आहे. तर वेळोवेळी प्रदूषण महामंडळाला कित्येकदा तक्रार करून, निवेदन करून जैसे ती परिस्थिती आहे, तर ही परिस्थिती सुधारणार कधी आणि ह्या प्रदूषणयुक्त पाण्यावरती आळा कधी बसणार? आपण मागं बघू शकताय कित्येक मासं जैवविविधता मरायला लागलेली आहे. मला हलवाय नाही केलंय मोबाईल हलवून तुम्हाला.